जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण नामस्मरण भक्ती हा अत्यंत महत्त्वाचा समास पाहतोय. संतांनी भगवत प्राप्तीचं अत्यंत सोपं साधन आपल्या हातात दिलं आणि ते म्हणजे नामस्मरण. फक्त भगवंताचं नाम घ्यायचं आहे, यात कठीण ते काय असणार? पण अत्यंत सोपी असलेली गोष्ट आपल्यासाठी अवघड होऊन बसली आहे. आपल्या मनाला एक खोड आहे की काहीतरी सतत करावं असं त्याला वाटतं आणि हीच खोड आपल्या शरीराला पण लागलेली आहे. उपवास करून पारायण कर म्हटलं किंवा एखाद्या ठिकाणी चालत जाऊन यात्रा कर म्हटलं तर एखाद वेळेस आपल्याला जमेल, पण काहीही विचार न करता शांतपणे नाम घे म्हटलं तर ते अवघड जातं. नामस्मरण ही साधना सोपी आहे खरी, पण ती कशा पद्धतीनं केली पाहिजे हे समर्थ सांगतायत पहा. नामे पाषाण तरले असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र. साहजिकच असं वाटेल की हा रामायणातील दाखला दिलेला आहे की दगडांवरती वानरांनी राम अशी अक्षरं लिहिली आणि दगड तरले. पण सूक्ष्मपणे आपण या ओवीकडं पाहूया. भगवंताचं नाम कशा पद्धतीनं घ्यायचं हे समर्थ यातून कसं शिकवतायत ते पाहणं गरजेचं आहे. जसं एखादा विद्यार्थी शाळेमध्ये जातो, ज्या दिवशी तो पहिल्यांदा शाळेत जातो त्या दिवशी तो कसा असतो, 6 महिन्यानंतर कसा असतो, तो काय शिकला आहे हे पाहण्यासाठी 6 माही परीक्षा घेतली जाते आणि वर्षाच्या शेवटी वार्षिक परीक्षा घेतली जाते. म्हणजे हे अपेक्षित आहे की तो शिकला पाहिजे, त्यानं ज्ञान प्राप्त केलं पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. साध्या बाह्यविद्येच्या बाबत जर असं आहे तर नामस्मरणाच्या बाबत आपला आचार, आपले विचार तसेच्या तसे ठेवून आपण नाम घ्यावं अशी अपेक्षा साहजिकच संतांची नसणार. संतांना भक्तीनं भावानं घेतलेलं नाम अपेक्षित आहे. आजपर्यंत नामस्मरण भक्तीकडे पाहताना आपण हे पाहिलं की नाम, नामी आणि नामधारक हे एकच आहेत अशा भावानं नाम घेणं गरजेचं आहे.
उदाहरण सांगायचं झाल्यास जे काही भगवंताचं नाम असेल ते नाम, ते नाम घेणारा जीव म्हणजे आपण, आणि ज्याचं नाम आहे तो नामी, हे एकच आहेत. हे नाम कोणाचं आहे? सद्गुरू आपल्याला सांगतात की ते तुझ्या आत्मस्वरूपाचंच नाम आहे. आणि दुसरीकडे ते असंही सांगतात की तू जीव नसून, हा देह नसून तू स्वतः आत्मा आहेस. म्हणजे तसं पाहायला गेल्यास आपलंच नाम ते आपल्याला सांगतात. आणि तसं पाहायला गेल्यास नाम घेणारा हा रामच आहे, आपण नाही. जीव नाम घेतो हाच मुळात आपला भ्रम आहे. भगवंतच भगवंताचं नाम घेतो, पण तशी आपली प्रचिती नाही. ती प्रचिती येण्यासाठी त्या पद्धतीनं नामस्मरण करणं गरजेचं आहे. आणि इथे आपलं मन आपल्या आड येतं. आपलं मन चंचल आहे हे काही वेगळेपणानं सांगण्याची गरज नाही, पण चंचल आहे म्हणजे नेमकं काय आहे? एकामागून एक विचार ते करत राहतं. आणि विचार करतं म्हणजे काय करतं? शब्दांचा आधार घेऊन पळतं. एखादी गाडी चाकांवर जशी पळावी तसं मन हे विचारांवरती पळतं. जणू विचार आणि मन हे एकरूपच आहेत आणि हे विचार आहेत अक्षर स्वरूपात. असं पहा, आपल्या मनामध्ये उठणाऱ्या प्रत्येक विचाराबरोबर आपलं मन जर धावायला लागलं तर आपल्याला नाम घेण्याची उसंतच मिळणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे या मनाला अडवायला शिकावं लागतं. आणि हा शिकण्याचा अभ्यास ध्यानामध्ये होतो, नामस्मरणामध्येही तो होतो, भक्तीसहित होतो. पण या दोन्ही गोष्टींचा आधार घेऊन साधकाला हळूहळू मार्गक्रमणा करावी लागते. जेव्हा आपण क्रमशः दासबोध पाहत होतो तेव्हा या समासात या ओवीचा अर्थ सांगताना पाषाण या शब्दावरती निरूपण झालंय पहा. दगडाचा जर टवका उडवला तर तो टवका पुन्हा येऊन दगडावरती चिकटत नाही. अशा पद्धतीनं नाम घेणं गरजेचं आहे. म्हणजे आज ज्या दोषांचा आपण त्याग केला ते पुन्हा आपल्याला चिकटणार नाहीत एवढे तरी आपण पाषाण झाले पाहिजे, तरच आपला उद्धार नामाने होईल. नामे पाषाण तरले. जे पाषाण असतात त्यांचाच अशा नामानं उद्धार होऊ शकतो. मग इथे मनाचा आपण पाहत होतो तो विचार कसा लागू पडतो? मन बाजूला ठेवण्याचा अभ्यास तितक्याच गांभीर्यानं करणं गरजेचं आहे. नाहीतर नामस्मरणाचा अभ्यास 25 वर्ष 40 वर्ष सुरू आहे, पण 20 वर्षांपूर्वी जसं नाम घेताना हा विचार करत होता तसाच आजही विचार करत नाम घेतोय, तर त्याचा काय उपयोग?
जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की शाळेत गेलेल्या विद्यार्थ्याला सहामाही वार्षिक परीक्षा देऊन हे दाखवून द्यावं लागतं की मी शाळेत येऊन शिकलो आहे, आता मला पहिल्या दिवसापेक्षा जास्त कळतं. तसं नामस्मरणाच्या अभ्यासामध्ये आज चंचल असलेलं मन कालांतरानं थोडं तरी शांत झालं आहे असा अनुभव आपल्याला आला पाहिजे आणि त्या अनुभवासाठी रोजचे प्रयत्न पाहिजेत. आपल्यातील बाजूला टाकलेले दोष आपण परत का लावून घ्यायचे नाहीत? परत जर ते लावून घेतले तर आचरणाच्या दृष्टीने आपण पुन्हा मलिनच राहिलो नाही का? श्री महाराज म्हणतात, आचरणाची वृत्तीची शुद्धता बाळगून जो नाम घेईल त्याला परिणाम लवकर दिसेल. श्री महाराज हे तळमळीनं का सांगतायत? कारण नरदेहाचा भरवसा नाही. जो काही काळ आपल्याला मिळालेला आहे त्यातील जास्तीत जास्त काळ नामाकरिता लावणं आवश्यक आहे आणि हा नामाकरता लावलेला काळ अशा प्रकारच्या अभ्यासानं लावायचा आहे. एका बाजूला आपल्यातील दोष आपणच पाहावेत आणि ते दूर करण्याचा अभ्यास करावा. नामामध्ये विचाररहितता कशी येईल, नामाचं पर्यवसान नामध्यानामध्ये कसं होईल हे पाहावं. यासाठी वारंवार सद्गुरूंचं मार्गदर्शन घ्यावं. अशा पद्धतीनं जर नाम घेतलं गेलं तर आपला उद्धार निश्चित आहे. नाहीतर आचरणाची शुद्धता नाही, वृत्तींची अंतर्मुखता नाही आणि केवळ तोंडातून वाफ निघावी तसं नाम म्हटलं जाते, त्यामध्ये भाव नाही, भक्ती नाही, श्रद्धा नाही, तर त्यानं काहीही हाती लागणार नाही. अभ्यास नसल्यामुळेच आपल्याला असा अनुभव येतो की बरीच वर्षे नाम घेऊन हाताला काही लागलं नाही, मग संत नामाचं इतकं का कौतुक करतात असाही विकल्प आपल्या मनात येतो. जरा समर्थ काय सांगतायत, श्री महाराज काय सांगतायत त्या पद्धतीनं शांतपणे नाम घेण्याचाही अभ्यास करावा आणि तो अभ्यास झाल्यानंतर मग चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिताही नाम घेण्याचा अभ्यास करावाच. एकूण काय, सर्व प्रकारे आपलं जीवन त्या अभ्यासामध्ये असावं. जेव्हा आई बाळाला जन्म देते तेव्हा तिचं आयुष्य त्या बाळाभोवती फिरत राहतं. जन्म दिल्यावरच कशाला, ज्या क्षणी तिला समजतं की आपल्या पोटामध्ये गर्भधारणा झाली आहे त्या क्षणापासून तिच्या चित्तामध्ये त्या गर्भाचा, त्या बाळाचा विचार असतोच असतो.
हे जसं अनुसंधान, हे जसं ध्यान तिला लागतं, तसं नामाचं अनुसंधान टिकलं पाहिजे. ते आज आपलं टिकत नाही, कारण नाम ही आपल्याला बाह्य वस्तू वाटते, बाह्य गोष्ट वाटते, मुद्दामून घेण्याची गोष्ट वाटते, पण ती तशी नाही. नाम हे आपल्या आत्मस्वरूपाला इतकं चिकटलेलं आहे की नाम आणि आत्मस्वरूप जणू वेगळं नाहीच. पण ही प्रचिती येण्यासाठी दोन मुख्य गोष्टी लागतात. एक म्हणजे सद्गुरूंकडून ते नाम प्राप्त व्हावं लागतं, सद्गुरूंची कृपा त्या नामाच्या पाठीशी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साधनेचे आपले प्रामाणिक प्रयत्न लागतात. हरिनामे प्रल्हाद तरला, पण प्रल्हादाला नारद मुनींचा उपदेश कयाधूच्या पोटात असताना लाभलेला होता. ही गोष्ट विसरता येणार नाही. श्री महाराज म्हणतात, रामनामा अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण. दुसऱ्या एके ठिकाणी श्री महाराज म्हणतात की नाम हे पूर्णच आहे, पण सद्गुरूंकडून मिळालेल्या नामाचं वैशिष्ट्य, महत्त्व वेगळं आहे. पण म्हणून सद्गुरू नाहीत म्हणून नाम घेण्याचं कुणी थांबू नये. ते नामच आपली आणि सद्गुरूंची भेट घडवून आणील, ते नामच आपला उद्धार करील याचा पक्का विश्वास पाहिजे. पुन्हा दगडाचंच उदाहरण पाहूया. मूर्तिकारावरती दगड जणू विश्वास ठेवून त्याच्यासमोर बसून राहतो. तो जे काही करेल ते करवून घेतो आणि दगडामधून सुंदर मूर्ती साकारते. अशाच पद्धतीनं शिष्यामधून परिपूर्ण असा साधक सद्गुरूंना घडवायचा असतो. ज्या साधकाचं रूपांतर सिद्धामध्ये होऊ शकेल असा साधक ते पाहत असतात. तर आपण आपल्या मनाच्या, अभिमानाच्या, बुद्धीच्या फारसं नादी न लागता सद्गुरू आज्ञेत राहण्याचा अभ्यास करावा. आज श्री महाराज आपल्याला काय सांगतायत? आपण तसे वागतो का, आपण तसा विचार करतो का, याची पारखण करत करत नाम घ्यावं. श्री महाराज म्हणतायत तसे आपण जर वागत नसू तर तसं वागण्याचा प्रयत्न करावा आणि अत्यंत प्रामाणिकपणे तो प्रयत्न करावा. आणि मग जर आपण नामात राहिलो तर निश्चितच आपल्याला नामाचा परिणाम दिसून येईल. समर्थ म्हणतात, परमेश्वराची अनंत नामे स्मरता तरी जे नित्य नेमे, नामस्मरण करिता यमे बाधिजेना. सहस्रा नामामध्ये कोणी एक म्हणता होत असे सार्थक, नामस्मरता पुण्यश्लोक होईजे स्वये. कोणतं नाम घेऊ हा विचार आता करू नका. परमेश्वराची अनंत नामे आहेत, त्यापैकी कोणतंही एक नाम भावानं भक्तीनं घ्यायला सुरुवात करा.
समर्थ म्हणतायत, यमाची बाधा त्याला नाही जो नाम घेतो. पण लक्षात घ्या बरं का, आत्तापर्यंतच्या निरूपणात जसं नाम सांगितलं आहे तशा पद्धतीनं ती नामाची साधना झाली पाहिजे, वरवरची नाही. यमाची बाधा कुणाला होते? आपल्या जीवाला, आपल्या देहाला होते, आपल्या मनाला होते, अन्य कशाला नाही. आपल्या स्वरूपाला यमाची बाधा नाही, पण त्या स्वरूपापाशी आपण नाही म्हणून आपण यमाच्या बाधेच्या रूपामध्ये सुख दुःख भोगत राहतो. कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये वासना ठेवून आपल्याच जन्माला आपण कारणीभूत होत राहतो. नाम आपल्याला या कचाट्यातून सोडवतं. हा एक प्रकारचा गुंताच आहे. देह धारण केलेला आहे तर देहाला जगवावं लागतं, मग अन्न खावं लागतं, आणि देहाला इंद्रिय आहेत तर इंद्रियांना अनुभव येतात आणि त्या अनुभवांमध्ये आपण नकळत गुंतत जातो. मग देह असतानाच या अनुभवांपासून किंवा या गुंत्यापासून वेगळं कसं राहायचं, ही गाठ, हा गुंता नाम सोडवतं. प्रत्येक कृतीमध्ये नाम घेतल्यानंतर आपलं लक्ष त्या नामाकडे जर असेल, ही महत्त्वाची अट आहे बरं का. जर लक्ष नामाकडे असेल तर आपण कर्मदेहानं करतो, पण कर्तेपणा आपल्याला येऊन चिकटत नाही. प्रत्येक कर्मामध्ये कर्ता भगवंत आहे, सद्गुरू आहेत, हा भाव यायला लागतो आणि मग साहजिकच देहाच्या धर्मापासून आपण वेगळे व्हायला लागतो. कर्म करणं हा देहाचा धर्म आहे आणि त्यापासून वेगळं राहणं ही ज्ञानाची अवस्था आहे. एकदम जर आपण कर्मापासून वेगळं राहायला गेलो तर ते आपल्याला जमणारच नाही, कारण कर्म हे अपरिहार्य आहे. कर्म तर करायचं आहेच, पण आपला कर्तेपणा तिथे नसला पाहिजे. ही कसरत नामामुळे शक्य होते. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की ही एक प्रकारची युक्ती आहे जी नामामुळे साध्य होते. मात्र तो अभ्यास प्रामाणिकपणे झाला पाहिजे आणि सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली झाला पाहिजे. समर्थ समासाच्या शेवटी शेवटी म्हणतात, काहीच न करुनी प्राणी रामनाम जपेवाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्तालागी सांभाळी. हे काही न करणं म्हणजे आत्ता आपण पाहिला तोच कर्मयोग आहे. करायचं पण काहीही न करायचं. आणि कुठे राहायचं तर आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी राहायचं, हा तो कर्मयोग.
नुसत्या कर्मकांडानी किंवा कर्मानी भगवंत भेटत नाही, कर्मयोगानी याच करिता भेटतो. कर्माच्या पुढे योग शब्द जो आहे तो योग आत्मस्वरूपाशी तदाकारता दर्शवतो. भगवंताला ते कर्म अर्पण होणं गरजेचं आहे. आता आपण फूल मूर्तीच्या पायी वाहतो आणि म्हणतो की फूल भगवंताला अर्पण केलं, पण भगवंत अदृश्य आहे आणि कर्म जे घडलं ते दृश्याच्या मार्फत घडलं, पण ती कृती अदृश्यच आहे. मग ते भगवंताला अर्पण करायचं म्हणजे काय करायचं? तर आपण स्वतःच भगवत स्वरूप आहोत या जाणीवेतून, या प्रकाशातून ते कर्म करायचं, तर ते आपोआप भगवंताला अर्पण होतं. आता हे ऐकायला सोपं वाटतं, पण नेमकं करायचं कसं? करण्यासाठी मात्र आपल्याला आपण आत्मस्वरूप आहोत ही जाणीव आपल्या ठिकाणी मुरवावी लागते आणि ती तेव्हाच मुरते जेव्हा सद्गुरुपदिष्ट साधना नित्याने, नेमाने आणि भक्तिपूर्ण अंतःकरणाने केली जाते. समर्थ सांगतायत पहा, काहीच न करोनी प्राणी रामनाम जपे वाणी. काहीही तुम्ही करायचं नाहीये असा याचा अर्थ नसून आपण करता नाही या भावात यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला नामाचं, आपल्या आत्मस्वरूपाचं अनुसंधान ठेवायचं आहे. त्यानं भगवंत संतुष्ट होतो असं म्हणतायत ते. भगवंत मुळात संतुष्टच आहे. तो संतुष्ट होतो म्हणजेच आपली असंतुष्टी निघून जाते. संतांमध्ये, चांगल्या साधकामध्ये आणि सामान्य लोकांमध्ये हाच तर फरक आहे. चांगला साधक बहुतांश वेळेला आनंदी राहतो. संत अखंड आनंदी असतात आणि जो साधना करत नाही त्याला निर्विषय आनंदाचा अनुभव येत नाही. जर साधना नियमितपणे घडली आणि गुरुकृपा झाली तर साधकाला निर्विषय आनंदाचा अनुभव येतो. मग त्या आनंदाला मर्यादा नसते. तो आनंद कशावरती अवलंबून नसतो. इतकंच काय, देहाच्या स्थितीचाही त्या आनंदावरती परिणाम होत नाही आणि मग खरी संतुष्टी प्राप्त होते. हे सगळं काही नामानं घडू शकतं, इतकं सामर्थ्य नामामध्ये आहे. समर्थ म्हणतात, नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर. पाहायला गेल्यास या शरीरामध्ये पुण्य असं काय आहे? हाड मांस यांनी देह तर बनलेला आहे, पंचमहाभूते आणि त्रिगुण, आणि जन्म झाला आहे कारण वासना शिल्लक राहिली आहे. मग यात पुण्याचा स्पर्श आहे कुठे?
आपलं जे आत्मस्वरूप महाकारण देहामध्ये राहतं तो आपला पुण्यदेह आहे. बाकी असलेलं स्थूल सूक्ष्म कारण देहाचं स्वरूप इथे पुण्याचा स्पर्श नाही. पण नाम या सर्व देहांमध्ये व्यापून राहू शकतं जर साधना केली तर. आणि मग त्याचे चारही देह पवित्र होतात. आणि महाकारण देहामध्ये असलेल्या आत्म्याला जेव्हा स्वतःचं स्वरूप कळतं तेव्हा महाकारण देहसुद्धा ओलांडून मोक्षप्राप्ती होते. आत्मा हा स्वसंवेद्य असल्यामुळे अन्य कोणालाही तो कळत नाही, त्याचा त्यालाच तो कळून येतो. आणि असं कळणं म्हणजे पुण्यशरीर होणं. पण समर्थ म्हणतायत, नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्यशरीर. या महाकारण देहामध्ये अखंडत्वानं नामाचं स्फुरण आहेच, म्हणून ते पुण्यशरीर आहे. आत्म्यापाशी आत्म्याची ओळख आहेच आणि ही ओळखच नामरूपाने त्याच्याजवळ आहे. ही असलेली ओळख तिथून कदापि पुसली जात नाही आणि ही असलेली ओळख मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण याच्या पलीकडची आहे. जसं आपली जाणीव आहे पहा, अखंडत्वानं आपल्यापाशी आहे, त्याच पद्धतीनं आत्म्यापाशी आत्म्याचीही जाणीव आहे. फरक इतकाच की आपली जाणीव वेगळेपणानं आपण पाहतो, आत्म्याची जाणीव वेगळेपणानं न पाहता आत्मस्वरूप होऊनच कळते. यासाठी इथे निरंतर हा जो शब्द समर्थांनी वापरलाय तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नामस्मरे ते पुण्यशरीर नाही, नामस्मरे निरंतर ते पुण्यशरीर. जिथे महाकारण देहामध्ये आत्म्याच्या ठिकाणी स्फुरण आहे ते अखंडच आहे, पण आज आपल्याला त्या ठिकाणी जाग नाही, त्या ठिकाणी आपण निद्रिस्त आहे. आपण व्यवहारामध्ये आहोत, आपल्या आपल्या साधनेमध्ये आहोत, हे आपलं जग आहे. समर्थ म्हणतायत इथेही निरंतरता आवश्यक आहे. जसं आपण निरंतर आपल्या विषयांमध्ये आहोत तसंच आपल्याला निरंतर भगवंताच्या नामामध्ये, आत्मानुसंधानामध्ये राहता येईल, मात्र तसा अभ्यास करावा लागेल, तर खऱ्या अर्थानं आपलं शरीर पुण्यवान म्हणता येईल. अन्यथा पुण्य म्हणण्यासारखं या शरीरामध्ये काहीही नाही. वासनेमध्ये आपण जगत आहोत, तशाच वासनेमध्ये जर मरून गेलो तर पुन्हा तीच वासना जन्माला कारण ठरेल. पुन्हा एक देह प्राप्त होईल, त्या देहानंतर आणखी एक देह, यामध्ये पुण्य कुठे राहिलं? पुण्य तेव्हाच येईल जेव्हा देह साधनेला लावला जाईल. समर्थ म्हणतात, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती. असे कोणते दोष आहेत? आपली देहबुद्धी हाच तर मुख्य दोष आहे, तोच रामनामानं निघून जातो. देहबुद्धीच गेली तर इतर दोषांची काय कथा?
मी आत्मस्वरूप असताना मी स्वतःला जीव समजतो आणि मग वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अडकत जातो. ही जी आपली दयनीय अवस्था झालेली आहे ती नामानं नष्ट होते. मी पण भस्म होतं आणि खरा मी आतून उदय पावतो. आपल्यालाच आपण कळून येतो. समर्थ म्हणतात, अगाध महिमा नवचे बदला, नामे बहुत जन उद्धरला, हळहळापासून सुटला प्रत्यक्ष चंद्रमौळी. चहुवर्णा नामाधिकार, नामी नाही लहान थोर, जड मूढ पैलपार पावती नामे. म्हणून नाम अखंड स्मरावे, रूपमनी आठवावे, तिसरी भक्ती स्वभावे निरोपिली. शेवटी ते भगवान शंकरांचाच दाखला देतात की त्यांनाही ज्या नामानं शांतता प्राप्त झाली तेच नाम तुम्ही घ्या. आणि कसं घ्यायचं हे समासाच्या शेवटी पुन्हा एकदा आपल्याला सांगतात. म्हणून नाम अखंड स्मरावे. अखंड नाम होणं ही अत्यंत उच्च अवस्था आहे, पण आधी तसा आपण प्रयत्न करावा. स्मरावे असं ते म्हणतायत. सतत त्याच्या अनुसंधानात राहण्याचा अभ्यास करावा. कोणत्या ना कोणत्या मार्गानं नामाशी आपला संबंध येईल आणि राहील अशा पद्धतीनं जीवन जगावं. आचरणाची शुद्धता ठेवावी, वृत्तीची अंतर्मुखता अभ्यासावी. समर्थ म्हणतायत, रूप मनी आठवावे. मन चंचल आहे, विचार करणार आहे, करणारच आहे ना, तर त्याला भगवंताचा विचार द्यावा, सद्गुरूंचा विचार द्यावा. आपण काय विचार करतो आपणच तपासून पहा. त्याऐवजी आपण जर श्री महाराजांच्या चरित्राचा विचार केला, चिंतन केलं तर निश्चित मनाची आणि चित्ताची शुद्धता होईल, गुरुकृपा प्राप्त होईल आणि आत्मज्ञानासाठी आपण पात्र होऊ. उजळणीमध्ये आता पुढे पादसेवन भक्ती येणार आहे. तो भाग यथावकाश आपण पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.